जिल्हा न्यायालयात लघुलेखकाचे सर्वोच्च पद कोणते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवर लघुलेखकांची विविध पदे कोणती असतात आणि लघुलेखक म्हणून जिल्हा न्यायालयात कोणत्या सर्वोच्च पदापर्यंत पदोन्नती होऊ शकते याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जिल्हा न्यायालयात कार्यरत असणाऱ्या लघुलेखकांची वर्गवारी तीन विभागात असते. ज्यावेळी उमेदवाराची जिल्हा न्यायालयात निवड होते त्यावेळी सुरुवातीला त्या उमेदवाराची वर्गवारी लघुलेखक श्रेणी 3 म्हणून केली जाते. त्यानंतर कालांतराने सेवा ज्येष्ठतेनुसार सदर उमेदवाराची निवड लघुलेखक श्रेणी 2 म्हणून केली जाते आणि पुढे सदर उमेदवाराची कालांतराने सेवा ज्येष्ठतेनुसार लघुलेखक श्रेणी 1 म्हणून निवड केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालयात लघुलेखकांचे श्रेणी 1, श्रेणी 2 आणि श्रेणी 3 या व्यतिरिक्त आणखी एक पद आहे आणि ते पद म्हणजे माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश साहेब यांचे स्वीय सहाय्यक. या पदावर जिल्हा न्यायालयातील श्रेणी 1च्या लघुलेखकांमधून सर्वात जास्त सेवा ज्येष्ठता ज्या लघुलेखकाची असेल त्याची निवड केली जाते. मित्रांनो, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश साहेब यांचे स्वीय सहाय्यक हे पद खूपच सन्मानाचे आणि महत्त्वपूर्ण असे पद आहे.